कमी साहित्यात खमंग वडी बनवण्यासाठी सुरुवातीला वाटण करायचं आहे. 7-8 लसणाच्या पाकळ्या, 4-5 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कोथिंबीरची देठ, जिरे मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं आहे. एक वाटी बेसन पिठामध्ये एक वाटी पाणी टाकून मिश्रण छान तयार करून घ्यायचं. कढईमध्ये 2 चमचे तेल, जिरं, वाटून घेतलेला मसाला, हिंग, हळद टाकून मसाला छान परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये अर्धी वाटी पाणी, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ टाकायचं. पाण्याला उकळी आली की आपण बेसनचा जो घोळ बनवून घेतला आहे तो याच्यामध्ये टाकायचा आणि मीडियम टू हाय फ्लेमवर हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने दाटसर होईपर्यंत परतायचं, चकाकी येईपर्यंत परतून घ्यायचं. 2 मिनिटं वाफ काढायची आणि गरम गरम आहे तोपर्यंतच तेल लावलेल्या ताटामध्ये पसरवून घ्यायचं. थंड पाण्याचा हात लावायचा आणि पसरवायचं. वरून थोडेसे गरम केलेले पांढरे तीळ, सुकं खोबरं, कोथिंबीर टाकायचं. 10 मिनिटांनी वड्या कापायच्या. गरम गरम वड्या कापायच्या नाहीत. मस्त अशा वड्या तयार होतात. तोंडी लावायला सुद्धा घेऊ शकता. याचा रस्सासुद्धा पोळीबरोबर छान लागतो. याची पूर्ण रेसिपी खाली दिलेल्या त्रिकोणवर क्लिक करा आणि पहा. आवडल्यास लाईक करा.